हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आलेलो आपण माझ्या शेतामध्ये आणि शेतामधला एकदम छान आणि निसर्गरम्य असा स्वीट नजारा तुम्ही बघू शकता, किती छान दिसतोय. आणि ही झाडे कशाची आहेत तर ही संत्र्याची झाडे आहेत. हा सर्वीकडे संत्राच संत्रा आहे आलेला आणि तुम्हाला आता दाखवणार आहोत. हे बघू शकता तुम्ही किती संत्रे आलेले आहेत संत्र्यांच्या झाडांना, छोटे छोटे, काही मोठेसे, काही पिंकायचे राहिलेले आहेत. आता पिंकणार ते 1-2 महिन्यामध्ये. बघू शकता तुम्ही असे सर्वीकडे संत्रा संत्रा आणि हे वातावरण एकदम स्वीट आहे. आणि संत्र्यांच्या साईडला तुम्हाला दाखवतो मी बनाना आहे, बनानाचा बाग आहे. बनाना मीन्स केळं. हे आहे केळी, बघू शकता तुम्ही इथे केळं पण आलेले आहेत. बघू शकता तुम्ही बनानाच बनाना दिसतोय तुम्हाला या सर्वीकडे बघू शकता. आणि संत्र्यांच्या साईडला बनानाचा बाग आहे आणि हा आहे संत्रा सर्वीकडे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, संत्र्यामुळे ॲसिडिटी पण कमी होते, त्यामुळे तब्येत आणि शरीरासाठी सुद्धा एकदम पौष्टिक असा संत्रा आहे. तर नक्की तुम्ही एक वेळेस संत्रे खाऊन बघा, तुम्हाला फरक जाणवेल. त्यानंतर आता तुम्हाला दाखवणार आहोत मोसंबी, मोसंबीचं झाड आणि मोसंबीच्या झाडांना खूप साऱ्या अशा भरपूर आलेल्या मोसंब्या. चला तर मग आता दाखवतो. तर ही आलेलं आहे मोसंबीचं झाड आणि बघू शकता तुम्ही किती साऱ्या मोसंब्या लागलेल्या आहेत. खूप साऱ्या भरपूर आलेल्या आहेत मोसंब्या खूप. आणि खायला पण एकदम गोड आहे, चविष्टदार आहे एकदम मोसंबी. नक्की तुम्ही एक वेळेस खाऊन बघा, तुम्हाला समजेलच. आणि मोसंबी खाल्ल्याने घशामध्ये असलेला खरखराटपणा, ॲसिडिटी आणि त्यानंतर ताप हे सर्व कमी होऊन जाते मोसंबी खाल्ल्याने. तर डेली तुम्ही 2 तरी मोसंबी खाऊन बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तर आम्ही तर डेली खातोच मोसंबी, तुम्ही पण एक वेळेस अवश्य खाऊन बघा. हे बघा किती छान आणि स्वीट असं मोसंबी.
सर्वीकडे मोसंबीच मोसंबी दिसते झाडांना. खूप साऱ्या अशा आलेल्या आहेत मोसंबी. गोड आहे एकदम खायला मोसंबी. एक वेळेस नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि कोणाकोणाला मोसंबी आवडते हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि छान नजारा आहे. सर्वीकडे संत्रा, संत्र्याच्या साईडला बनाना, बनानाच्या नंतर मोसंबी. खूप असा ब्युटिफुल आणि स्वीट मोमेंट्स आहे. बघू शकता तुम्ही सर्वीकडे. हे बघा, मोसंबीचं झाड, भरपूर साऱ्या मोसंबी आलेल्या. त्यानंतर संत्रे, संत्रेच्या पलीकडे बनाना अर्थात केळी. किती छान आणि स्वीट असा नजारा आहे. हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.